दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर. असतं बाबा, बोलून फायदा लगेच मानपान नाही झाला तर आत्या रुसाची आवरच नाही, रुसाची नाही. आताच्या आत्याचा मी आहात ना. जोरदार टाळ्या. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
जशी
तर आजचा ब्लॉग थोडा मोठा होणार आहे, थोडा म्हणजे भरपूर मोठा होणार आहे, कारण मी चालली आहे वर्सोवाला. वर्सोवाला आपला इव्हेंट आहे, कार्यक्रम आहे, तिथे माझ्यासोबत अनुराधा रंजिताई पण आहे. तर पहिल्यांदा आम्ही कुठेतरी लांब बोलवलं आहे आम्हाला आणि आम्ही चाललो आहे. कोणता कार्यक्रम आहे तिकडेच गेल्यावर तुम्हाला सांगेन मी, कोणाचा आहे, कोणी बोलवलं आहे, सगळं तिकडेच गेल्यावर तुम्हाला सांगेन. आणि आज स्पेशल म्हणजे हिंगलाई देवी तिचं दर्शन आज आम्हाला भेटणार आहे, कारण तिकडेच आहे बाजूला कार्यक्रम म्हणून. तर चला माझ्यासोबत आणि मग तुम्हाला मी दाखवते.
हळद आहे ना, हल्दी मिस,
तर इकडे आले कल्पना आणि आई पण आलेली आहे.
हल्दी मिस.
आईला दाखव ना, दाखव ना ग,
आईला नाही दाखवू शकत मी,
नाही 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 नाही
ही बघा.
दाखव ना ग. आणि जिया कुठे आहे?
हल्दी मिस, हल्दी मिसचा कार्यक्रम.
आणि आई का आले माहितीये का, कारण मी आता बाहेर चालले आणि घरात पोराला लक्ष दिलं कोणी नाहीये.
जिया चिटिंग.
रात्री यायला मला तीन चार पण वाजू शकतात, म्हणून आई आलेली आहे घरी. आणि आता आम्ही निघतो काटईवरून अनुराधाला घेऊन पुढे निघणार आहे.
चौराजी.
तर ब्लॉग पूर्ण. तर चला आम्ही निघालो, आता गाडीत बसलोय. अनुराधा इकडे बघा, एवढा मेकअप करायला टाइम लागतो ना सलमान खान. तर भाऊ पण आले. ट्रॅक्टर घेऊ का? बघ ट्रॅक्टर घेऊ का बोलताय. नको ट्रॅक्टर नको. सो आम्ही आता निघालोय. इथे अनुराधा आहेत आणि आम्ही चौघच आहे. रंजिता ताई आहे, अर्ध्यात आम्ही तिला घेऊ किंवा ती स्वतःच येईल. तिचा रूट वेगळा आहे, आमचा रूट वेगळा आहे, ती आपल्याला डायरेक्ट तिकडेच भेटेल. तर फ्रेंड्स आम्ही फायनली वर्सोवाला पोहोचलोय आणि सचिन दादा इकडे तिकडे आणत होता ना. तर आम्ही पोहोचलो आणि सचिन दादाने आम्हाला कामासाठी इथे बोलवलं आहे. तर चांगलं वाटलं आम्हाला इथे बोलायला. खूप लांब राहतात ही लोक, पण आलो. पण गावात आल्यावर मच्छीचाच वास, फक्त मावऱ्याचा वास,
ते वर्सोवा गाव आहे, कोलीवाड्यामध्ये मच्छी जाणार तर कसला वास येणार?
कसला वास येणार, पण जाम भारी वास. आम्ही जाताना मच्छी घेऊन जाऊ. आता आम्ही तयारी करायला निघतो, कारण जाम टाइम झाले.
मी आहे इकडे बेळ.
पाच वेळी इथंच थांबायला लागेल आम्हाला. तर आता पहिले आम्ही तयारी करतो आणि नंतर मग कार्यक्रम दाखवू तुम्हाला जसा होईल तसा. आणि इथे माझा नवरा पण आहे आणि हे आपल्या ना घेऊन आलेत गाडीमध्ये आज. चला निघूया. तर आता आपण चाललोय हिंगलाई देवीच्या मंदिरामध्ये. अं, कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर पहिले दर्शन घेऊया म्हणून आम्ही निघालोय. तर बघत राहा, पहिल्यांदाच आले मी हिंगलाई देवीच्या मंदिरामध्ये. तर जाऊ आपण आतमध्ये. इथे मंदिर आहे.
आतापर्यंत व्हिडिओतच बघितलं ना आपण. हिंगलाई माते की जय. तर गाईस, आतापर्यंत मी फक्त व्हिडिओतच बघितलं होतं हिंगलाई देवीला, आज जवळून तुम्हाला दर्शन भेटलंय, तर जाम भारी आहे. तुम्ही नंतर जाताना रील्स काय जामच काढून जाईल. तर जाम भारी वाटलं एकदम हिंगलाई देवीचं दर्शन जवळून घेऊन. हे मंदिर आहे मागे. तर आता मेन तयारी करून घेते, कारण लग्न आहे आणि इथे आम्हाला अँकरिंगसाठी बोलवलं. तुम्ही विचार करा कशासाठी बोलवलं होतं, तर इथे अँकरिंगसाठीच आम्हाला बोलवलेलं आणि आता तोच कार्यक्रम आपल्याला पुढे जाऊन करायचा आहे. तर चला पटकन तयारी करून घेतो. इकडे त्यांची घरं आहेत. इथे थोडा आतमध्ये गावात आलं, इथे खंडोबा देवाचं मंदिर आहे. तर छान वाटलं गावात येऊन आणि यांच्या गावातली घरं पण चांगली आहेत आणि सगळे आवाज देतात, तर अजून चांगलं वाटतंय. तर आलोत आम्ही. ओळखलं का? हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तयारी झालेली आहे आमची. खूप घाईघाईमध्ये केले, कारण आपण दुसऱ्यांच्या गावात येतो तर टाइमपास करून नाही जमत ना. रंजिताई रंजिताई नव्हती मगातपासून, रंजिताई आली धावत धावत मेट्रोने. मेट्रोने आली का?
मेट्रोने आली.
मेट्रोने आली ती आणि तिने पण घाईघाई तयारी केली. तिची फडकीचा कलर मला आवडला. नेहमी हाच हाच कलर असतो, हा ब्ल्यू कलर जरा जरा वेगळा वाटतोय ना. तर चला अनुराधाला पण तुम्हाला दाखवते मी.
काय पाहिजे दुसरं?
अनुराधा बाहेर गेले. कोळी लोक आमचा तयार आहे आणि आमचा आजचा कार्यक्रम असा आहे का आम्हाला अँकरिंगसाठीच बोलवलेलं आहे. संगीतचा कार्यक्रम आहे आपले कोळी लोकांचा आहे इथं वर्सोवाला ना. तिकडे आता साखरपुडा पण होईल ना, लगेच संगीतचा कार्यक्रम होईल. तर तुम्हाला दाखवू आम्ही आता, करेल जसा शूट होईल तसं बघा आणि एन्जॉय करा. आणि तुमच्या इथे पण जर कार्यक्रम असेल तर आम्हाला बोलवा हा का, लगेच कॉन्टॅक्ट करा आम्हाला.
हो.
थांबा, तुम्हाला मी अनुराधा दाखवते. इकडे ना अनुराधाची मंचुरियन खाण्यावरती चालू होते.
आता हे खाली करतो मी.
तर अनुराधा ही बघा, अशी अनुराधा तयार झाली आहे. मी आज ब्लॅक आहे, ती रेड आहे. अपोजिट कलर घातला, ब्लॅक आणि रेड. तर फुल आम्ही आता जाऊन व्हिडिओ फोटो काढू जसं भेटेल. तर पहिले कामावर लक्ष द्यायचं आहे. तर चला आम्ही आता निघतो स्टेजच्या इथे, जिथे स्टेज आहे तिथे. त्या अगोदर आम्ही हिंगलाई देवीच्या मंदिरात जाऊ आणि तिथे रील्स काढू. त्या रील्स पण तुम्हाला बघायच्या आहेत Jyoti Patil ऑफिशियल चॅनलवरती, अनुराधा पाटील चॅनलवरती आणि रंजिता पाटील. चला. तर हा त्यांचा कार्यक्रमचा आहे भाग. तर आपण चला आतमध्ये जाऊया. चला आतमध्ये चला. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे त्यांची सगळी वेडिंगचा सगळा कार्यक्रम होईल, साखरपुडा. वा. छान सगळ्यांनी गेटअप केले.
होऊन आपण चिरंजीव हर्षल आणि ची सौका महिमा हिच्या शुभविवाहासाठी येथे जमलेलो आहोत. तर सर्वप्रथम सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. तर या हर्षलचं आणि महिमाचं कसं काय जमलं हे सर्वांना ऐकायची उत्सुकता असेल ना? कोणाकोणाला ऐकायचं आहे? इकडे ते चिमुकल्यांच्या हात वरती झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता करवल्या मस्तपैकी नटलेल्या आहेत आणि आपण आता त्यांच्या
हो का?
हो ना, मग आमचा आज तोरच वेगळा आहे.
तुमचा तोरा असला तरी आमची नवरी पण भारी आहे. काय आहे बाय?
हाय हाय, दिसली दिसली.
बाय हात कर बघ, कवरी चिकनी आहे.
हो हो, अशी वाटतंय का फॉरेनचीच आयलाय.
तसा तुमचा पोऱ्या पण भारी आहे. कवर गेला ग हर्षद.
तो तो दिसतंय, दिसलं का?
नाही दिसत.
दालमुंडी खातो का बसून?
नाही नाही, सगळी पाहुणी देवाची आहेत, तर कसा लगेच दालमंडी खाल?
तर मग आता तुम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल की यांचं जमलं कसं, कसं ग जमलं,
काय सांगू तुम्हाला कवर.
ओय आगरी आहेत ना, कोली आहेत, मग त्यांचा अरेंज मॅरेजच असल. तुझा पोऱ्या तरी मला माहिती आहे.
काय तुमच्या काळात होता अरेंज मॅरेज, पण आता नाही का ते अरेंज मॅरेज काय आहे ते. आमचे आता काय माहितीये का नवीन प्यार दोस्ती हॅशटॅग.
कैसा जमला माहितीये का?
कैसा
ऐसा
ऐसा ऐसा म्हणजे
ऐसा ऐसा म्हणजे बोलली ना निघून प्यार हॅशटॅग.
महिमा कसा जमला सा? गुलू गुलू कसा?
गुलू गुलू.
बोलो बोलो.
गुलू गुलू जमला ना? जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा नवरा नवरीसाठी.
तर सर्वप्रथम मी सर्व मंडळीचे इथे हार्दिक हार्दिक स्वागत करत.
आत्याचा तोरा वेगळाच असतो बाबा, बोलून फायदा नाही. लगेच मानपान नाही झाला तर आत्या रुसाशी आवरच नाही, रुसाची नाही. आताच्या आत्या चांगल्या आहेत ना. यांची सुंदर अशी एंट्री होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
एवढ्या भारी आजाशी काय बोलून फायदा ना आता. आई, नाव काय तुमचा? सुरेखा. माईक दे ना माईक.
माईक पाहिजे.
आता मस्त पैकी एक एक उखाणे घ्या,
चालेल,
मस्त दाखवा आम्हाला, दाखवा आम्हाला दाखवा. मग आता मस्त उखाणे घ्या.
अगं उखाण्यापेक्षा जरा विचार ना जरा त्यांच्या पुण्यांच्या बद्दल काही दोन शब्द सांगतील का?
बघू आता आजीशी काय काय बोलतात.
मी नाही घाबर.
बाय तुम्ही कणशा आईल्या के गया?
मी अंबरनाथशी, कल्याणच्या पुढं.
हा, नुसत्या के गया बोलावच्या.
सगळीकडची भाषा वेगळी ना. आता मी नवी मुंबईची, घनसोलीची आणि ती निलजेची, म्हणून ती
परत परत यायचं.
तुम्ही बोलवणार तर परत परत येऊ.
एक मस्त उखाणं होते.
नको हो का ना, नको आता, नको आता, नकोच.
बोला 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 घ्या.
तुमची इंटरव्ह्यू झाली का मला सांगा, मग मी आमच्या पाहुण्याला बोलवीन नाचायला इथं.
घाब-
बोलो बोलो.
बोलो बोलो सांगते आई घाबरली, उखाणा पण नाही ना गाणे पण नाही.
चला आपण वरती पाहुणे एक डान्स आणि मध्ये मध्ये मी सगळ्यांना येऊन काहीतरी विचारेल, चालेल ना? या आत्यानी डान्स शिकवला आज की रात, तर एकदा आत्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कसं वाटलं शिकवताना? या ना, माईक आहे त्या जग राहते का? कसं वाटलं डान्स शिकवताना?
असं वाटलं का मी पण नाचू.
मग एक स्टेप होऊ दे ना. नाही, आज की रात झाली माझी की नाही? एक एक मी पण आहे ना, मी पण आहे, आहे डान्सर, येतो थोडाफार.
लावा परत एकदा सॉन्ग.
आज एक आवडते, कोण सांगेल?
सगळे साड्याच आवडतात का? ड्रेस नाही?
नाही, कारण बायकांना जास्त साड्याच आवडतात. तर असं कोणतं गाणं आहे ज्याच्यामध्ये त्या साडीचा उल्लेख जास्त होतो? कोण ओळखेल? साड्यांचे प्रकार असतात, त्यातली कुठली साडी अशी आहे जिचा जास्त उल्लेख गाण्यामध्ये होतो? कोण ओळखेल? लवकर हात वरती करा.
मी सांगू?
नको गया, कशाला बसते असं बसतील. कोण सांगणार कुठली साडी? इकडे या ना, इकडे या, नाही समोर या, उभे राहा. या या सांगा.
कोणती साडी? नऊवारी साडी. अरे वा, म्हणजे बरोबर ओळखला त्यांनी. तर आता नऊवारी साडी घेऊन येते त्या, तिचं नाव आहे मृदिका. ती कंची पण असू, तिला पाठव आहे. मिनी का ब्रिधी, मला बघू दे का कोण आहे मृदी. ये ना रंजिता ताई. ए पुढे चला, ए पुढे चला ना. या पुढे, या ना पुढे, या आता पुढे.
आग आग बनशी बनशी तुला इतका देव सांगत नशी आग आग.
आई, इकडे द्या, माझं लक्ष द्या जरा. तर आपल्या सगळ्यांची एक ड्रीम गर्ल असते, म्हणजे एक अशी हिरोईन असते जी मूवीतली, जी आपल्याला सगळ्यांनाच आवडते. तर आपल्या जी नवऱ्याची आई आहे रक्षणाताई, तर रक्षणाताईची लहानपणापासून, म्हणजे त्या जेव्हापासून लहान होत्या तेव्हापासून त्यांची एक ड्रीम गर्ल आहे. ती ड्रीम गर्ल मला माहिती पडलेली आहे आणि त्या ड्रीम गर्लचं नाव आहे श्रीदेवी. तर श्रीदेवीची फॅन आहे, एवढी बिग फॅन आहे, म्हणजे लहानपणापासून तिला खूप वेड आहे त्या श्रीदेवीचा. आणि तुमच्यासाठी सरप्राईज म्हणून तुमच्याच बहिणी श्रीदेवीचं गाणं घेऊन येत आहे तुमच्या समोर. हा तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर टाळ्या वाजवा एकदा.
कारण इथे बऱ्याच जणांनी सेम सेम ड्रेसिंग केलेली आहे.
आणि खूप छान ड्रेसिंग केले सगळ्यांची, आम्हाला आवडली. आम्ही आमच्या कल्याणला नेणार आहे का तुमची ड्रेसिंग? कल्याण होणार. ही बाईजा बेकार आहे. चला या वरती, या स्टेजवर या.
जय वर मायने तै तै बाजा वाजै भाव मनान करा हाऊ.
रुसतय, बहिणीला चुकून शी भावनाच वितय, त्यावेळे बहीण खलखलीत लढतय.
डोळ्या सावली कलथै, माझा जीव काय बोलतै, लहानपणाचा या सगळा करतै, माझी हाताला धरून माना इस्कोला नेऊन ते सगळं मला आठवतंय.
वरमाय निघालीस रस.
या इथं आमच्या बसले आहेत गवळणी आणि कार्यक्रम मध्ये नेहमी असा प्रकार होतो, पण बरोबर आहे, नियम पाळले पाहिजेत <laughs> आहे ना. बारा वाजून गेलेले आहेत, नियम पाळले पाहिजेत, पण पुढे काय होतं हे तुम्हाला कळेलच. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आता कार्यक्रम संपलाय. कारण का संपलाय हे तुम्हाला मी सांगितलंच, तुमच्या समोरच बघितलात ना, नियम प- तोडायचा नाही. बारा वाजून गेले होते म्हणून आता कार्यक्रम कार्यक्रम खरंच खूप छान झाला आणि इकडे ह्या लोकांनी खूप साथ दिला. कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? हे सगळे इथलेच आहेत, पण या लोकांची पहिल्यांदा ओळख झाली आणि खूप चांगला सपोर्ट केलाय. तर अं, त्यांना मी त्रास दिला असेल, अरे गाणं लावा रे गाणं लावा, पण एक मस्ती असते, मजाक होता, राग मानू नका. आणि तुमच्या ग्रुपचं डीजेचं नाव काय? सचिन सावंत. सचिन साऊंड. इथे आता झालो आम्ही हँग. <laughs> तर स- सचिन साऊंड आहेत वर्सोवा कोलीवाड्याचे. तर खूप चांगला सपोर्ट. काय जरा व्हिडिओ दाखवते, किती मेहनत का, जरा थांबा, जरा दिसतंय तिथं मुद्दा म्हणून करता म्हणजे मी किती घाई आहे. <laughs> तर कोण आहेत सचिन? तुम्ही आहेत का? अच्छा अच्छा. तर हे सचिन यांचा साऊंड आहे. तर आपल्या ब्लॉग मध्ये बघा, दाखवू तुम्हाला Jyoti Patil ब्लॉग मध्ये नक्की बघा. चला बाय, भेटू पुन्हा. तर चला गाईस, थोडं जेवून घेऊया. कार्यक्रम थोडंसं जेवायला लागेल, जास्त नको. बोलून बोलून आमचा घसा दुखले. मेनू काय काय दाखवतो. कार्यक्रम तर एक नंबर होता. चला जेवून घेऊया आता. चिकन आहे का बघा ना जाऊन, चिकन आहे का बघा. तर गाईस, कार्यक्रम खूप छान झाला आणि आता आम्ही जेवायला बसले. रंजिता इथे, अनुराधा आहे आणि जेवणाचा मेनू खूप छान छान आहे इकडे. पण अं, मी वेगळाच घेतलेला आहे. म्हणजे आजचा मेनू माझा बघशाल तर तुम्ही बोलशाल येर लागली हिला. बघा ते वाटाण्याची भाजी, गुलाबजाम आणि इथे बोंबलाचा रस्सा. यो कॉकटेल घेतलेला आहे न अनुराधाने बघा, तिने पण तिने माझ्या डबल कॉकटेल घेतला. इथं बगर कंचा आहे, ब- मच्छी आहे इथं गोल आणि गुलाबजाम पण सोबत. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे आता वाजलेत, किती वाजले हो? अंधार गेला, गाडीचे शॅडो घालवले आणि माझ्या. तर एक वाजलाय आणि बाय कर.
तर रंजिताईला सोडलं या रिक्षावाले, हे रिक्षावाले घेऊन चाललेत रंजिताईला घनसोलीला ऐरोलीवरून. जा बाई. तर चला आता आम्ही निघतो, आम्ही आमच्या गाडीत बसतो. तर मित्रांनो, हा माझा नवरा आहे आणि हा माझा आहे चाय. फायनली मला चाय भेटलाय. आम्ही निघाल्यापासून चाय शोधत होतो, पण सगळेजण घरी गेले, पण चाय मिळाला नाही. पण आम्हाला आमच्या इथे चाय मिळाला. नाव अशाच प्रकारे मी व्लॉग संपवते. सगळ्यांना बाय करतो आम्ही. Good night. तीन वाजले, झोपा तुम्ही. मी सकाळी लवकर उठेन, उठावंच लागतं, स्कूल असते म्हणून. गुड नाईट, काळजी घ्या. आणि माझा नवरा हसला तर मी व्हिडिओ बंद करेन. स्माईल करा, स्माईल करा. ओके, बाय, टेक केअर, काळजी घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा.